तेवीस ऑगस्ट दोन हजार अठरा, शुक्रवार, वेळ रात्री साडे अकरा. राहुल आणि त्याचे चार मित्र पाच सीटर गाडीने मुंबईकडून चिपळूणला निघाले. मित्राचा बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी त्यांनी चिपळूणला रिसोर्टला पार्टी करायचा घाट घातला. राहुल गाडी चालवत होता. थोडी दारू पिल्याने त्यांना नशा चढली होती. ते पाच जण एन्जॉय करत जोक्स पास करत होते. राहुलसुद्धा अधूनमधून त्यांच्या जोक्सवर मन भरून हसत होता. आता खालापूर क्रॉस करून बराच वेळ झाला होता. नव्वद ते शंभरच्या स्पीडने ते जात होते. थोड्याच वेळात ते कशेडी घाटाजवळ पोहोचले. ते याआधीही खूप वेळा कशेडी घाटातून गेले होते, त्यामुळे तो घाट त्यांच्यासाठी काही नवीन नव्हता. पण रात्री घाटातून प्रवास करायची ही त्यांची पहिलीच वेळ. अमावस्या असल्याने सगळीकडे अंधार पसरला होता. त्या रात्री तो घाट खूपच भयान वाटत होता. मध्येच टिटवीचा आवाज त्यांच्या कानावर पडत होता. रस्त्यावर एकही गाडी दिसत नसल्याने राहुल जरा दबकूनच गाडी चालवत होता. त्या अंधारलेल्या रस्त्यात वेगळीच भयान शांतता त्याचं मन अस्वस्थ करत होती. रस्त्याच्या बाजूला असलेली झाडे तोंड आवासून आपल्याकडे बघतायत असा त्याला भास होत होता. अर्धा घाट पार केल्यावर राहुलला आपल्या गाडीबरोबरच कसले तरी सावली धावतंय असा भास होत होता. त्याला आता खूप घाम फुटला. खरंच कोणी आपल्या गाडीबरोबर धावतंय का या विचारानेच त्याचे हातपाय थरथर कापत होते. त्याच्या अंगावर काटा उभा राहिला. आता भीतीने त्याचं तोंडचं पाणी पळून गेलं होतं. आता मागे बसलेल्या मित्रांनाही वेगळीच शक्ती आपल्या बाजूला आहे याची जाणीव झाली होती. त्यांच्या तोंडातून शब्द फुटत नव्हता. आता गाडीत भयान शांतता पसरली होती. ती सावली अजूनही आपला पाठलाग करतय असं राहुलला दिसत होतं. शेवटी न राहून त्याने गाडी थांबवली. बाजूला पाहिलं तर तिथे कोणीच नव्हतं. खाली उतरण्याची हिंमत कोणाचीही झाली नाही. आपल्याला भास झाला असं समजून त्याने पुन्हा गाडी सुरू केली. तशी त्याला पुन्हा ती अनामिक सावली आपल्याबरोबर धावतंय असं दिसू लागलं. यावेळेस गाडीच्या प्रकाशात ती सावली आता गडद होऊ लागली. अकराळ विक्राळ दिसणारी ती सावली बघून राहुलच्या तोंडून शब्द फुटत नव्हते. धीर धरून त्याने मित्रांना त्या सावलीकडे इशारा केला.
आता सर्वांचीच घाबरगुंडी उडाली. तो घाट कधी संपतो असं त्यांना झालं होतं. पाऊण तास होऊनही घाट संपायचं नाव घेत नव्हतं. पुन्हा पुन्हा तीच झाडे लागतायत, तीच वळण लागतायत असं त्यांना जाणवू लागलं. आपल्याला चकवा लागलाय हे एव्हाना त्यांना कळून चुकलं होतं. राहुलने गाडीचा स्पीड वाढवला. पुन्हा त्याच त्याच वळणावरून त्याची गाडी धावत होती आणि गाडीबरोबर ती अनामिक सावलीही धावत होती. तेवढ्यात एक मोठी किंचाळी त्यांच्या कानावर पडली. तसा राहुलने घाबरून ब्रेक लावला. आता त्यांच्या गाडीसमोर ती अनामिक सावली गाडीच्या प्रकाशात त्यांना स्पष्ट दिसू लागली. पाच ते सात फूट उंचीची सावली कोणत्या तरी माणसासारखी असल्याचं त्यांना दिसलं. पुढे जावं तर ती सावली समोरच होती. काय करावं त्यांना कळत नव्हतं. तेवढ्यात त्यांच्यातला एक मित्र अजय बोलला, आपण खाली उतरून पाहायला हवं, नक्की कोण आहे ते. पण खाली उतरायची त्यांची हिंमत होत नव्हती. हृदयाची धडधड वाढू लागली होती. पण आता दुसरा कोणताही मार्ग त्यांना दिसत नव्हता, कारण पुढे गेलो तरी ते त्याच रस्त्यावर फिरत राहणार होते. ते त्यांना कळून चुकलं होतं. शेवटी हिंमत करून ते गाडीतून खाली उतरले. वेगळीच शांतता होती त्या ठिकाणी. माणसाचा आकार घेतलेली सावली फक्त रोडवर दिसत होती. आजूबाजूला पाहिलं तर तिथे कोणीच नव्हतं. हा सर्व प्रकार पाहून ते जागेवरच थबकले. हिंमत करून राहुलने मोठ्या आवाजात आवाज दिला, कोण आहे तिथे? समोर ये. असं म्हणताच ती सावली त्यांच्या दिशेने सरकत असल्याचं त्यांना दिसलं. आता सर्वांच्या अंगावर भीतीने काटा आला. ते सर्व घाबरून भरभर गाडीत बसले. राहुलने गाडी सुरू केली आणि ते वेगाने निघाले. थोड्याच वेळात घाट संपून ते चिपळूणच्या रस्त्याला लागले. तसा सर्वांनी सुटकेचा श्वास घेतला. पहाटे पाच वाजता ते चिपळूणला पोहोचले. त्यांनी आधीच रिसॉर्ट बुक केलं असल्याने त्या रिसॉर्टमध्ये ते पोहोचले. झालेल्या प्रकाराने सगळेच हादरून गेले होते. दमल्यामुळे ते तशीच झोपी गेले. सकाळी उशिराच जाग आली. राहुल अजून झोपलेलाच होता. तापाने फणफणला होता. त्याचं डोकंही खूप दुखत होतं. कोणीतरी डोक्यात हातोड्याने मारल्यासारखं त्याला भणभणत होतं. मित्राने त्याला उठवण्याचा प्रयत्न केला, पण त्याला कसलीच शुद्ध नव्हती. रात्रीचा प्रकार अजूनही त्याच्या डोळ्यासमोरून फिरत होता. थोडा वेळ झोपून बरं वाटेल असं बोलून तो पुन्हा झोपून गेला.
चौघे मित्र बाहेर एक फेरी मारण्यासाठी निघून गेले. दीड तासात आले तर त्यांना राहुल फ्रेश होऊन मस्त तयार होऊन बसलेला दिसला. सकाळी तापाने फणफणलेला राहुल आता आपल्याला काही झालं नाही असं दाखवत होता. अजयने राहुलला कसं वाटतंय विचारल्यावर राहुलने विक्षिप्तपणे हसत, मला काय झालंय, मी एकदम ठणठणीत आहे असं म्हणून मोठ्याने हसू लागला. राहुलचं वागणं पाहून आता सर्व गोंधळात पडले. त्याकडे दुर्लक्ष करत पार्टीची प्लॅनिंग करू लागले. पूर्ण दिवस चिपळूणमध्ये फिरून रात्री रिसॉर्टवर बर्थडे सेलिब्रेट करायचं ठरलं. सर्व तयारी करून निघाले. चिपळूणच्या निसर्गरम्य अशा वातावरणात समुद्रकिनारी त्यांनी बराचसा वेळ घालवला. रात्री केक कापून ड्रिंक घेऊन सर्व एन्जॉय करत होते. पण राहुलने ड्रिंक घेतली नव्हती. त्याचं लक्षच नव्हतं या सगळ्यांकडे. मनाशीच काहीतरी विचार करत तो बसला होता. एक आसुरी भाव त्याच्या चेहऱ्यावर दिसत होता. त्याचे डोळे लाल झाले होते. त्याला लवकरात लवकर मुंबईला परत यायचं होतं. एव्हाना सर्व झोपी गेले होते. राहुल मात्र रात्रभर जागाच होता. सकाळी लवकर तयार होऊन सर्व मुंबईच्या दिशेने निघाले. दुपारपर्यंत ते मुंबईला पोहोचले. सर्वांना ड्रॉप करून राहुलने त्याच्या अंधेरीला राहत्या घरी गाडी वळवली. वडील लहानपणीच गेल्याने घरी आई आणि छोट्या भावाची जबाबदारी राहुलवर होती. तसा तो खूप हुशार मुलगा होता. कॉलेज पूर्ण झाल्यावर त्याने चांगल्या पोस्टवर जॉब मिळवला होता. पूर्ण घराची जबाबदारी त्याच्यावरच होती. थोड्याच वेळात राहुल घरी पोहोचला आणि थेट आपल्या रूममध्ये गेला. राहुलचं वागणं त्याच्या आईला खटकलं. प्रवासात दमला असेल असं तिला वाटलं. जवळजवळ एका तासाने राहुल रूममधून बाहेर आला आणि काहीच न बोलता गाडी सुरू करून निघून गेला. त्याचं वागणं खूपच विचित्र झालेलं दिसलं. आज तो पूर्वीचा राहुल नव्हता. काहीतरी वेगळंच त्याच्या डोक्यात सुरू होतं. वेगाने गाडी चालवत तो जवळच असलेल्या टिळक नगरमध्ये पोहोचला. पार्किंगला गाडी उभी केली. गाडीच्या काचा खाली करून चेहऱ्यावर विक्षिप्त स्माईल करत कोणाच्या तरी प्रतीक्षेत तो बसून राहिला. जवळजवळ चार तास एकटाच गाडीत बसून त्याने घालवले. रात्री आठची वेळ. थोड्याच वेळात एक पांढऱ्या रंगाची गाडी त्याच्या गाडीच्या बाजूला येऊन उभी राहिली. पाच फूट उंचीचा रंगाला सावळा माणूस गाडीतून उतरून पुढे जाऊ लागला. त्याला पाहून राहुलच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले. त्याचे डोळे रागाने लाल झाले. क्षणाचाही विलंब न करता राहुल त्याचा पाठलाग करत निघाला. कोणीतरी आपला पाठलाग करत आहे असं त्याला जाणवलं. त्याने मागे पलटून राहुलला हटकलं. कोण तुम्ही? माझा पाठलाग का करत आहात?
मी राहुल, तुम्ही रंजन देसाई ना? मला तुमच्याकडे खूप महत्त्वाचं काम आहे, राहुल म्हणाला. ठीक आहे, या आपण घरात बसून बोलूया, असं म्हणून रंजन बंगल्यात गेला आणि त्या मागोमाग राहुल. तुम्ही बसा, मी फ्रेश होऊन येतो, रंजन म्हणाला. अवघ्या तीन चार मिनिटातच रंजन आला. राहुल खाली मान घालून फरशीकडे एकटक बघत बसला होता. भयान शांतता पसरली होती. तर काय काम होतं तुमचं? रंजन म्हणाला. राहुलने रंजनकडे नजर वळवली आणि विक्षिप्तपणे मोठमोठ्याने हसू लागला. पूर्ण बंगल्यात त्याच्या हसण्याचा आवाज पसरला. राहुलचं वागणं पाहून रंजन रागातच म्हणाला, काय हवंय तुला? कोण आहेस तू? तसं राहुलने त्याच्यावर नजर रोखून पाहिलं आणि तो बोलायला लागला, विसरला मला? मी तोच श्रीशांत केळसकर. आणि पाठमोरा होऊन उभा राहून तो पुन्हा मोठ्याने हसू लागला. आता रंजनचा थरकाप उडाला. याला कसं श्रीशांतबद्दल माहीत असा विचार मनात करत तो बोलला, पण पण श्रीशांत तर चार वर्षापूर्वी तू आणि तुझे तीन साथीदार प्रशांत, मंगेश आणि रोशन तुम्ही मिळून माझा खून केला. तुम्ही माझा घात केला. मला दारू पाजून कशेडी घाटात नेऊन माझ्या डोक्यावर वार केले. माझी काय चूक होती? मी तळफळत होतो, प्राणाची भीक मागत होतो. तुम्ही तसंच मला घाटातून खाली फेकून दिलं. माझ्या डोक्यातून रक्त येत होतं. मी जिवंत होतो. मला कोणीच मदत केली नाही. कदाचित माझा आवाजही कोणाला गेला नसेल. तिथेच मी माझे प्राण सोडले. काही दिवसांनी माझी बॉडी सडली. त्यावर हजारो किडे झाले. खूप दुर्गंध येत होता. त्यानंतर मी आजपर्यंत भटकतोय माझा बदला घेण्यासाठी. गेल्या चार वर्षापासून रोज घाटात कोणीतरी माझी मदत करायला येईल म्हणून मी फिरत होतो आणि राहुल आला. ती रात्र अमावस्येची होती. त्याने मला हाक मारून बोलावलं. त्यामुळे मला त्याच्या शरीरात शिरता आलं. हो, मी आलोय माझा बदला घेण्यासाठी, मी आलोय, असं म्हणत तो मोठा जबडा करत हसू लागला. राहुलच्या डोळ्यात रक्त उतरलं होतं. त्याच्या बोलण्याची पद्धत श्रीशांत सारखी होती. त्याचं हे रूप पाहून रंजनचं शरीर गार पडलं. डोळे विस्फारून तो राहुलकडे पाहू लागला. तो काही बोलणार तेवढ्या श्रीशांतने त्याचा गळा पकडून त्याला वर उचललं आणि दुसऱ्याच क्षणी दूर फेकून दिलं. रंजन समोरच्या भिंतीवर आदळून पडला. त्याच्या डोक्याला जबर मार लागला. आता आपली सुटका नाही हे त्याला कळून चुकलं होतं.
श्रीशांत आपले दात एकमेकांवर आदळत आवाज करत होता. रंजनच्या तोंडून शब्द फुटत नव्हते. आपला जीव वाचवण्यासाठी तो गयावया करू लागला. माझी यात काही चूक नाहीये, मला माफ कर. यामागचा खरा सूत्रधार मंगेश आहे. त्यानेच आम्हाला त्याच्या प्लॅनमध्ये सहभागी करून घेतलं होतं. श्रीशांतला आता खूपच राग येत होता. माझी काय चूक होती? मला का मारलं? त्याने रोखून रंजनकडे पाहत विचारलं. आज त्याला सर्व प्रश्नांची उत्तरं पाहिजे होती. रंजन थरथर कापत बोलू लागला. चार वर्षापूर्वी आपण कॉलेजमध्ये लास्ट इयरला असताना तुझं आणि मधूचं प्रेम प्रकरण सुरू होतं हे मंगेशला समजलं. त्याचं मधूवर आधीपासूनच प्रेम होतं आणि तू मध्ये आलास. त्यानंतर कित्येक दिवस तो एकटाच राहू लागला. मंगेशला हे सहन झालं नाही म्हणून त्याने मैत्रीचा वास्ता देऊन तुझा काढा काढण्यासाठी आम्हाला तयार केलं. रंजनचं बोलणं ऐकून श्रीशांतला मधूची आठवण आली. तिच्या विरहाने तो आणखी दुखावला गेला. त्याच्या डोळ्यातून अश्रूऐवजी रक्त वाहत होतं. तो चवताळून उठला. तेवढ्याच द्वेषाने बाजूला असलेली मोठी फुलदाणी उचलून त्याने रंजनच्या डोक्यावर मारली. नारळ फोडावा तसा तो त्याच्या डोक्यावर घाव घालत होता. रंजनच्या डोक्यातून रक्ताची धार लागली. तो आक्रोश करत जमिनीवर पडला. श्रीशांत अजूनही त्याच्या डोक्यात घाव घालत होता. सगळीकडे रक्त रक्त झालं होतं. रंजन मेलाय कळल्यावर श्रीशांत त्याच्या बाजूला बसला. वेगळाच आनंद त्याच्या चेहऱ्यावर पसरला. आता श्रीशांतच्या डोक्यात मधूचा विचार सुरू होता. आता त्याला मधूला भेटायचं होतं. तसाच तो उठून घरी परतला. रात्रभर त्याच्या डोळ्यासमोर फक्त मधूचा चेहरा दिसत होता. चार वर्षापूर्वी घडलेला सर्व फ्लॅशबॅक सारखा त्याच्या डोळ्यासमोर उभं राहिलं. सकाळी जाग आली तेव्हा राहुल आपल्या खोलीत होता. त्याला काहीच कळत नव्हतं. त्याचं पूर्ण शरीर सुया टोचल्यासारखं झोंबत होतं. डोळ्यांची आग होत होती. तो उठून हॉलमध्ये आला. कॉफीचा घोट घेत टीव्हीवर न्यूज पाहत बसला. काल झालेल्या निर्दयी खुनाची बातमी पाहून त्याच्या अंगावर सरकन काटा आला. राहुलने लॅपटॉप ओपन केला. बराच वेळ चाचपडल्यावर फेसबुकमध्ये नकळत त्याने सर्च बॉक्समध्ये मधु सावंत नाव टाकलं. तो आता यांत्रिकपणे त्याच्या नकळत हे सर्व करू लागला होता.
मधूची प्रोफाईल पाहू लागला. त्यात तिचा सध्या जॉब करत असलेल्या कंपनीचं नाव दिसलं. श्रीशांतने पूर्णपणे राहुलच्या शरीरावर ताबा मिळवला होता. दिवसभर तो फक्त मधूचा विचार करत बसला होता. तिला भेटण्यासाठी खूपच आतुर झाला होता. कॉलेजमध्ये असताना त्याने पहिल्यांदा मधूला पाहिलं आणि पाहताच क्षणी तिच्या प्रेमात पडला. मधू खूपच लोभस आणि शांत मुलगी. गौरवर्ण, लांबसडक केस, मध्यम बांधा अशी ही मधू. मधूची आणि श्रीशांतची मैत्री झाली आणि त्याचं रूपांतर प्रेमात. मधूचं श्रीशांतवर खूपच प्रेम होतं. पूर्ण दिवस ती त्याचीच काळजी घेत असे. तासनतास हातात हात घेऊन कित्येक स्वप्न त्यांनी रंगवली होती. सगळं श्रीशांतच्या डोळ्यासमोरून जात होतं. त्याच्या डोळ्यात टचकन पाणी आलं. मधूला भेटायची ओढ लागली. संध्याकाळी पाच वाजता छान तयार होऊन मधू ज्या ठिकाणी जॉब करत होती तिथे तो पोहोचला. तिला कधी बघतो असं त्याला झालं होतं. थोड्याच वेळात मधू त्याला दिसली. मधूला पाहून श्रीशांत वेडा झाला. आजही ती तशीच सुंदर आणि लोभस दिसत होती. तो तिच्याकडे पाहतच राहिला. ती त्याच्या समोरून पाठमारी होऊन जाऊ लागली. श्रीशांतने मधूला आवाज दिला, कोण तुम्ही? मधू म्हणाली. तो काहीच बोलला नाही. एक मिनिट ती त्याच्या डोळ्यातच पाहत राहिली. ते डोळे तिला ओळखीचे वाटत होते. त्याच्या डोळ्यात तिला तिचं प्रेम दिसत होतं. श्रीशांतचे डोळे पाण्याने भरले. मधू, मी श्रीशांत, तुझा श्रीशांत. मधूला स्वतःच्या डोळ्यावर विश्वास बसत नव्हता. ती स्तब्ध उभी होती. पण हे कसं शक्य आहे? तिचा गोंधळ उडाला. मला माहीत आहे विश्वास ठेवणं कठीण आहे. मी तुला सगळं सांगतो, पण जवळच एक गार्डन आहे, आपण तिथे जाऊन बोलूया का? तिने होकारार्थी मान हलवली. मधू आणि श्रीशांत गार्डनमध्ये गेले. त्याच्याबरोबर घडलेली सर्व हकीकत तिला सांगितली. त्यांनी घालवलेल्या क्षणांची आठवण करून दिली. मधूला आता त्याच्यावर विश्वास बसला होता. ती खूप रडू लागली. रडत रडत ती श्रीला बिलगली. तिच्या स्पर्शाने त्याच्या अंगावर काटा आला. कितीतरी वेळ ती त्याला मिठीत घेऊन रडत होती. श्री, तू मला का सोडून गेलास? तुझ्याशिवाय मी कशी जगली असेल तुला काय माहीत? तू आता मला सोडून कुठे जायचं नाही. इतके बोलून ती पुन्हा रडू लागली. मधूला आता मंगेशने कसे आपल्याला श्रीशांतपासून वेगळं केलं हे कळालं होतं. गेल्या काही वर्षात श्रीशांतचा काटा काढल्यावर मंगेशने मधूबरोबर जवळीक साधली होती. काही महिन्यापूर्वी त्याने तिला लग्नासाठी मागणी घातली.
मधूच्या घरच्यांनीही त्याला संमती दिली होती, पण मधूच्या मनात फक्त श्रीशांत होता. आता तिचा खूप संताप झाला. मंगेशने आपल्याला आणि श्रीशांतला दूर केलं या कल्पनेनेच ती पेटून उठली. मंगेशला त्याच्या कर्माची शिक्षा मिळालीच पाहिजे असं ती मनाशीच पुटपुटली. श्रीशांतला कवेत घेऊन कितीतरी वेळ ती त्या गार्डनमध्ये बसली होती. श्रीशांतला तिचा आवेग, तिचा सुगंध सगळंच मोहून टाकत होता. ते म्हणतात ना, खरं प्रेम मेल्यानंतरही संपत नाही, असंच काही त्यांच्याबरोबर झालं. श्रीशांतची निघायची वेळ झाली. निरोप घेताना दोघांच्या डोळ्यात पाणी उतरलं. मी रोज ह्याच गार्डनमध्ये संध्याकाळी सहा वाजता तुला भेटायला येईल हे वचन देऊन तो निघून गेला. ती त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत राहिली. वेळ रात्री दहा वाजता. रंजनच्या खुनाची वार्ता मंगेश, रोशन आणि प्रशांतला कळाली होती. त्याच्या जाण्याने त्यांना मोठा धक्का बसला होता. रोशन आणि प्रशांत एकाच ऑफिसमध्ये काम करत असत. त्या रात्री ऑफिसची मीटिंग आटपून दोघेही घरी निघाले. रोशन गाडी चालवत होता. रात्र असल्याने रस्त्यावर जास्त वर्दळ नसायची. रात्री पावणे अकराच्या सुमारास त्यांना रस्त्यात राहुल लिफ्ट मागताना उभा दिसला. सहसा जास्त गाड्या त्या रोडवरून जात नसल्याने त्यांनी गाडी थांबवली. राहुल मागच्या सीटवर बसला. रोशन आणि प्रशांत त्याला कुठं जायचंय, कोण तुम्ही असे बरेच प्रश्न करत होते, पण राहुल मात्र शांत होता. राहुलने समोरच्या आरशातून मागे बसलेल्या रोशनवर नजर टाकली. त्याला श्रीशांत बसलेला दिसला. त्याच्या डोक्यातून रक्त निघत होतं. त्याचा माथा रक्ताने भरला होता आणि चेहऱ्यावर आसुरी भाव दिसत होते. हे सगळं पाहून रोशनचे डोळे पांढरे फट पडले. त्याने लगेच मागे वळून पाहिलं. तेवढ्यात त्याच्या गाडीवरचा ताबा सुटला. त्यांची गाडी झाडावर आदळली. प्रशांत आणि रोशनच्या डोक्याला जोरात फटका बसल्याने ते बेशुद्ध झाले होते. जेव्हा त्यांना जाग आली तेव्हा ते त्याच परिसरात असलेल्या रेल्वे रुळावर झोपलेले होते. उठण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचे हात पाय रुळाला बांधले होते. दोघेही सुटण्याचा अतोनात प्रयत्न करत होते, पण त्याचा काहीही उपयोग होत नव्हता. थोड्याच वेळात त्यांना जमिनीला हादरे बसतायत असं जाणवलं. ट्रेनच्या हॉर्नचा आवाज कानावर पडू लागला. तशी त्यांच्या काळजाची धडधड वाढली. जीवाच्या आकांताने जोरजोरात ते ओरडत होते.
ट्रेन जवळजवळ येत होती तशी तळफळ वाढू लागली. आपल्या मृत्यूला ते डोळ्यासमोर पाहत होते. कान बधीर होतील इतका कर्कश आवाज झाला. डोक्यावर जोरात फटका बसला. डोक्याची कवटी फुटून वेगळी झाली. ते दोघेही ट्रेनखाली चिरडले गेले. त्यांच्या शरीराचे तुकडे तुकडे झाले. रुळावर रक्ताचा सळा पडला. थोड्याच अंतरावर उभं राहून श्रीशांत सगळं पाहत होता. त्यांची तळफळ पाहून त्याला आत्मिक सुख मिळालं होतं. दोन्ही हात बाजूला पसरवून आभाळाकडे तो बघून हसू लागला. वातावरण अजूनच भयावह वाटत होतं. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी सहा वाजता श्रीशांत मधुला भेटण्यासाठी गार्डनमध्ये पोहोचला. ही त्यांची शेवटची भेट होती. आज मन भरून त्याला तिला पाहायचं होतं. हातात हात घालून जुन्या आठवणी ते दोघे हरवून गेले. इकडे रंजनचा खून, त्या मागोमाग प्रशांत आणि रोशनचा झालेला अपघात, या सर्व घटना एकामागे एक झाल्याने मंगेश हादरला होता. हे सर्व कोण करतंय याचा छडा लागत नव्हता. श्रीशांतने सांगितल्या प्लॅननुसार मधुने मंगेशला आपण दोन दिवसासाठी गोव्याला फिरायला जाऊयात असा हट्ट धरला. आपल्या मित्रांचे अशा प्रकारे खून झाल्याने मंगेशचं कशातच लक्ष नव्हतं. पहिल्यांदा मधुने त्याच्याकडे काहीतरी मागितलं होतं, त्यामुळे त्याला आनंदही झाला. तिला नाही म्हणणं त्याला जमलं नाही म्हणून तो लगेच तयार झाला. दुसऱ्याच दिवशी बाराच्या सुमारास ते मुंबईहून निघाले. मंगेशला बऱ्याच दिवसापासून आज प्रसन्न वाटत होतं. मधुबरोबर एकांतात वेळ घालवू या विचाराने त्याच्या पोटात फुलपाखरं उडत होती. दुपारी हॉटेलमध्ये जेवण करून ते पुढे निघाले. रात्री बाराच्या सुमारास ते कशेडी घाटात पोहोचले. मंगेशला खूप अस्वस्थ वाटत होतं. मधु शांत बसून होती. ती शांतता त्याला खात होती. थोड्याच वेळात ज्या ठिकाणी श्रीशांतचा खून केलेला त्या ठिकाणी त्यांची गाडी मध्येच बंद पडली. त्याने गाडी सुरू करण्याचा खूप प्रयत्न केला, पण गाडी सुरू होत नव्हती. मधु सगळं बघत शांत बसली होती. तिच्याकडे त्यानं पाहिलं. तिची नजर त्याला अस्वस्थ करू लागली. तिची नजर चोरत तो गाडीखाली उतरला. त्या ठिकाणी अमानवी शक्ती आपल्या बाजूला असल्याचा त्याला भास झाला. त्याच्या कपाळावर घामाचे थेंब जमा झाले. एवढ्या रात्री कोणाची मदत मिळेल असं वाटत नव्हतं. पुन्हा गाडी सुरू करून बघावी म्हणून तो मागे फिरला, पण गाडीचा दरवाजा ओपन होत नव्हता. त्याची हालत खूपच खराब झाली होती. त्याची अवस्था बघून मधु मनोमन हसत होती. तेवढ्यात त्याच्या डोक्यावर मागून वार झाला. डोक्यात हातोडा मारल्यासारखं जाणवलं. दोन्ही हातात डोकं धरून त्याने मागे पाहिलं. शेषाने अकराळ विक्राळ रूप धारण केलं. त्याच्या डोळ्यात आग दिसत होती. त्याला पाहून मंगेशच्या पायाखालची जमीनच सरकली. त्याचं अंग थरथरू लागलं.
मधू खाली उतरली. मंगेश समोर जाऊन उभी राहिली. मंगेश काही बोलणार तेवढ्यात तिने त्याच्या कानाखाली लगावली. मंगेशला सर्व कळून चुकलं. मंगेश आता तिच्या पायावर पडून तिची माफी मागत होता. श्रीशांतने त्याला खेचत खेचत रस्त्याच्या बाजूला नेलं. मंगेश त्याचे हात जोडून माफी मागत होता, पण आता थोडी त्याचा काही उपयोग होणार होता. आपण कसं श्रीशांतला मारलं हे मंगेशला आठवलं. त्याला त्याची चूक कळाली होती. जसं मंगेशने श्रीशांतला मारून घाटातून खाली फेकलं तसेच त्याने मंगेशला खाली फेकून दिलं. त्यातच त्याचा मृत्यू झाला. मधूच्या डोळ्यात पाणी आलं. तिचे डोळे पुसत श्रीशांतने तिला जवळ घेतलं. श्रीशांतचा बदला पूर्ण झाला. आज त्याला चार वर्षानंतर मुक्ती मिळाली. मधूचा निरोप घेऊन तो निघून गेला. ती त्याच्या धूसर होणाऱ्या सावलीकडे पाहत राहिली. मित्रांनो, ही थरारक bhaykatha तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक भयकथेसोबत.